नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली आहे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक आलेली अकरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली दोनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा.